ना पायात चप्पल त्याच्या, ना अंगात रेनकोट, ना पायात चप्पल त्याच्या, ना अंगात रेनकोट, नाही रे हातात छत्री, नाही रे हातात छत्री, तरीसुद्धा सर्व जगाच्या पोटासाठी, तरीसुद्धा सर्व जगाच्या पोटासाठी पाऊस वाऱ्याशी लढतो शेतकरी भाऊ माझा अन् वाई, शेतकरी भाऊ माझा अन् वाई.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. उगाच हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळ.